तेव्हा वरण चोर पाप
सतरावा प्लेअर.
टोपी तर अरे भाई. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. तर स्वागत आहे आपल्या aagrikoli family व्लॉग्सवर. तर गाईज, कालचा ब्लॉग कसा वाटला? कालचा ब्लॉग तर एक नंबर होता, कारण की जेवायला मी बनवलेला, बरं का नाही? कडक बनवलेला, सगळे ताणून खाला, असं खाला जसं काय काय खाला ना काय नाही, म्हणून सगळ्यांची तब्येत बिब्येत वाढली आता.
एक दिवसात.
एक दिवसान भाई बनवतो तसं मी ब्रँड बनवतो, काही बनवतो, ब्रँड बनवतो. तडका बिडका कसा दिला, एक नंबर तडका देता येता माझ्या हातावर भीती वाटत होती. आधी चटका लागले तरी मला अजून भीती वाटत होती काय होईल ना काय नाही. अरे थांब, किती ठोपात त्याच्या मला अजून भीती वाटत होती की काय होईल ना काय नाही. अंडरस्टँड
समजलं, मी मदत केली म्हणून चांगला झाला रे.
नाही? तुम्ही केला म्हणून नाही काही खायला दे ना काहीतरी खायला खायला.
उपास आहे, उपास.
आज कसला उपास?
दत्त जयंती.
हो, दत्त जयंती आहे ना. दत्त जयंती म्हणजे आज मित्रांनी मी बोलायला तिथे जायला लागेल पाया पडायला.
तुझा नाही गोबर घरात कचरा नको टाकू आधी तुझ्या मम्मीने आता
घे पकड. मामाने दिलेलं बिस्किट त्या दिवशीचं सगळंच खाणार बा ठेवणार हो.
सगळं का आता नाही. हा पैसे
खायला तिथे मग खायला काम लागलं ना, मग समजत नाही ते, म्हणून मी तुम्हाला कुठं नेत नाही.
मग खा खा ना मग.
यात मुलं नेत नाही कुठं,
तुझ्याबरोबर येत पण नाही मी.
मी नेतत नाही तर ते आता.
सगळा चल जाऊ फिरायला गेटवे ऑफ इंडियाला, त्या बोलतं माझ्याजवळ पैसे नाही. मग मित्रांच्या बरोबर जायला बरोबर तुझ्यावर पैसे असतात. हो.
चला तर काय, थोडंसं काम आहे, त्या कामासाठी थांबलोय. आकाश येऊन थांबलाय बाहेर आणि कल्पेश पण येतोय. चला आता जाऊया आणि गेल्यानंतर भेटूया. चला तर काय, तर मस्त की शॉपमधून आलो. आता आपण चाललोय मस्त की गंधारीला, थोडंसं काम आहे तिकडे म्हणून चाललोय. तर चला आता आकाश विकास येऊन थांबला. ते केव्हा आलत्या मगाशीच, त्यांना बोललो जा तुम्ही पुढं, नंतर परत जाऊया. आता चला जाऊया मस्त की, कारण की आता जाऊन आलो बाहेरून, थकलोय ना, आता परत कामाला, त्या कामासाठी आता बाहेर चाललोय. तर चला आता जाऊया परत फटाफट, कारण की टाइमपास करायला टाइम नाही आपल्याकडे. आणि आता डायरेक्ट गंधारीला गेलो भेटूया. चला तर गाईज, आता जस्ट मी शॉपमध्ये आलो. भाई मस्तपैकी बघ ना, हरीश शेठ कसा बसलाय आईच्या गावात, फुल इज्जत. तेव्हा वरण चोर पाप पापाचा वरण जायचा कुठे भाई, याच्या ताटात जायचा. किती खात अरे, लय खात ए. दोघं जात काय? दोघं जात या काय बाबा आवरा पेडा ते खायच्या येणार पोट पोटभर खाऊन पोट भरले. आता मी सध्या उतरणार होणार रतन बुवा.
काय बोललो, मॅचेस का
सतरावा प्लेअर,
नाही? सतरा माहिती काय खाते का तू?
सतरावा भाई विषय संपला नाही. हा गाई येऊन एकटाच झाला ना, आता विचारता खातं का तो? अरे लाज लज्जा काय तरी.
अरे आता
कोण असं तर तिथल्या चायनीज बिनीज मागवला असता, कोण असा चायनीज बिनीज पिझ्झा पिझ्झा मागवला असता, बादशाह पिझ्झा पिझ्झा मागवला असता. तेव्हा आवाज बघ कसं येतो भाई, पटापट पटापट.
आज उपास आहे भाई.
ते त्याला ते मला वरती
ए ए इथं कामाला लागतं का?
नाईटला ठेवतो का?
ए राईटला काम देतं का? राईटला तरी ठेव भाई इथं आम्हाला. हा
नाईट नाही.
नाश्ता करतो का?
नाही, चल.
समज आलं का?
काय नको.
आपला फोन येतात ते.
सफरचंद दे.
काय फोनचा फोन येतात?
थांब रे.
विठ्ठलवाडी दुसऱ्या दुसऱ्यावरून फोन करतात ते.
यांचा आहे का? थांब दे. चला तर काय दादा, डायरेक्ट आपण जाऊया घरी. तर काय दादा, इथं आलो आपण विकेट स्पोर्ट्स मध्ये, कारण की काय आपला मामा आहे भाई, यायला लागतं, नाही तर राग येतो भाई त्याला. तो त्याला राग येतो इथं ना आलो तो भाई पिसलतो, कॉल नाही करत. आल्याला त्याला भेटायला आलो मी, पण त्याला राग आलेला. पप्पी नव्हता घेत माझ्याशी. काय आता मी त्याला येऊन पप्पी पी घ्यायला गेलो लागलो ना, काय पप्पी पी नाही येत माझ्या. बघ आता कसा लाजतोय.
हाय भाई, आम्ही असं
काय फिट माल भरलेला भाई तुम्ही खत्री रे भाई, नाद नाही रे तुझा.
नाद नाही करायचा आपला नाद काही.
चड्ड्या बिड्ड्या टोपी तर अरे
सध्या बेटा पण कॅपची क्वालिटी
भाई, या कॅब बीब तर कडक आहेत, बादशाह कॅब. हे कॅब कापल्या ना
कोणत्या?
हऱ्याने कुठे घेतले? B N W B N W cap बीप तर भारी आहेत. या या माझ माझं नाव सांगून या, ऑफर बिफर भेटल काय?
विजिट विजिट करा.
हा, शॉपला विजिट करा.
विजय स्पोर्टला विजिट करा.
जास्ती नाही, ॲड्रेस फक्त अग्रवाल कॉलेजच्या समोर एवढं सांगलं तरी कोण पण सांगेल तुम्हाला. अग्रवाल कॉलेजच्या एकदम ठीक समोर. मालिक तिथं खाली असतो, तिथं नसले आनंद आलोय बाजूला, तिथे जाऊन विचारा कुठे आहे, लगेच बाजूला लगेच तुम्हाला पाठवतील कोण पण. ट्रॅक फिराय बिराय आलेला आहे. बूटचं कलेक्शन बघाल तर भाई buy one get one no free. एक शूज घ्यायचा तो शूज घ्यायचा बस, दुसरा काय नाही. सॉक्स देईल तो फ्री, वाटल्यास तुम्हाला टेन्शन का.
हा, सॉक्स पाहिजे, सॉक्स सॉक्स पाहिजे.
हा, बाय वन सॉक्स फ्री एक बुटावर नाही, दोन शूजवर चार सॉक्स फ्री. बरोबर बरोबर आहे का नाही? म्हणजे दोन दोन जोड झालं ना, त्यांना बी चांगला वाटेल. चला तर आता आपण डायरेक्ट जाऊया घरी. चला तर काय आता मस्त की जेवायला बसलो डायरेक्ट मी, आणि जिम बिम वरून जाऊन आलो कधीच दिवस झाला. त्यानंतर आराम बिराम केला, पिक्चर बिक्चर बघितला आणि आता डायरेक्ट जेवायला बसतो, कारण की उपवास आहे, दत्त जयंती, आता उपवास आहे आपल्याला. नाही ना पटापट सर्दी आली का? आम्ही लय बेकार सर्दी आले आम्हाला सगळ्यांना सर्दी आले, कारण की आम्ही फिरायला येतो ना तेव्हा, म्हणून तेव्हाची सर्दी अजून आमची आहे. एकेकाला एक एक दिवशी येतं, जास्त नाही होतं, थोडा थोडा दे रस्ता. चला तर आता मस्त की जेवूया. छोले बनवला मम्मीने आणि शुभम भाई तर मस्त की बसले. शुभम, आपण आज किती बनवून खाऊ का?
घे.
परिस्थिती कठीण आहे.
खाऊ बोललो व्हेज काहीतरी.
उसका तब्येत नाही बरोबर.
खायचा पण नाही तुला?
नाही.
ठीक आहे मग, नाही तर नाही, आता काय दुसरं ऑप्शन. चला तर काय आता मस्त की पहिले जेवण करतो आणि जेवण करून झालं भेट. चला तर काय आता मस्त की जेवण बिवण करून झालं आपला. मग मम्मीने आता मला मस्त माझी फेवरेट शेव बनवले, शेवची म्हणजे जी शे शेव वेगळीच असं. आम्ही कसली शेव असं जाडी का?
किराची शेवाई.
हा, ती खीराची शेव असं वेगळीवाली, ती शेव नाही मला आवडत. बाकी मी आवडते एक नंबरला, आता खायला मजा येतं म्हणून आता चला पटापट एकत्र झाला तर वास येतं.
नाही.
काहीतरी वास आला मला त्याला, तर म्हणून बोललो त्याला तर वास येतो, दुसरं काय नाही.
बाहेर आला असेल बघा.
तर चला काय आता मस्त की खाऊया आणि खाल्यानंतर मस्त की जाऊया बाहेर चालायला.
मोबाईल बघतो ना आपलं.
तर चला काय, आपला खीरबीर खाऊन झाली मस्त की. आता चाललोय मी गावदेवी म्हणजे मंदिरात मीटिंग आहे आमची, तिकडे चाललोय जरा वेळात. पण त्याच्या आधी शॉपमध्ये जातो आणि मस्त की बसतो. मी मला असं कधी जेवलेला काय केलेला, पण मी शॉप उघडा सांगितलं त्याच्यासाठी, कारण लवकर बंद केलं. आणि ह्यो आमचं या साईडला ना असं या साईडला येऊन कर ना तो मला असं ओपन चॅलेंज देता काय. हां, शिवण डान्स करतो येड्यासारखा. तो काय येडा आधीपासून. बाबा माझा रुमाल आहे, हो माझा रुमाल आहे. राहू दे, आता सध्या वापरा आहे माझ्या एक रुमाल.
वापरायला लागली, ठेवायला गाडी खाली.
हा, बरं, ठेवा ठेवा ठेवा.
माझ्या ठेवल्या कधी तरी.
हा मग न्या हो, तुम्हाला दिला मी दुकानाशी आणले होते त्या दिवशी लपून लपून. हे येड. चला तर काय, त्याचा मस्त आहे की पहिले काहीतरी खायला मागवतो. थांबा, खीर तर खाऊन झाले, पण आता नाईटला काहीतरी खायला मागवतो. मी बोला असं झोपून ब्लॉग घेतो, कारण की माझे कंबर अख्खी बँड झाले, पाय पण असे दुखतं, काय सांगू तुम्हाला, लय म्हणजे लय दुखतं आणि अख्खं वाट लावून ठेवले. याला सांगता का कर जरा माझी मालिश कर, तर तो बोलतो माझा हातपाय दुखतो आणि या दुखतं आणि त्या दुखतं आणि या करतं त्या करतं. तर याच्यावर पण मला पण मी याच्यावर पण मला पण खाली झोपायला लागतं आज.
मला मला सॉल्व करून दे व्हिडिओ कॉल. काय?
येस, माझा हात मालिश कर जरा. चला तर गाईज, शुभम बघू आता मालिश करतो का नाही, नाही तर मग डायरेक्ट झोपायला जातो हॉलमध्ये आणि आपली जागा तिकडे येतं, आपण मस्त तिकडे जाऊन झोपूया. चला आजचा ब्लॉग इथंच एंड करतो, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. हा ब्लॉग कसा वाटला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि लाईक कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला bye, take care, good night.